येस, चला सर्वांना नेटवर्क व्यवस्थित आहे का जरा एकदा कमेंट करून मला सांगा. ठीक आहे. येस, हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचं इन्फिनिटी police bharti या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, आजचा जो भाग आहे आपला फास्ट आहे, डाईसचा आपला जो भाग आहे थर्ड. ठीक आहे, चला लाईट गेली होती आणि लाईट आताच पाच मिनिट झाले लाईटीला येऊन. ठीक आहे, फक्त पाच मिनिट झालेत लाईटला येऊन आणि लगेच आपण हा सेशन चालू केलेला आहे. ठीक आहे, चला सेशनला चालू करण्या अगोदर आपण बॅच बद्दल थोडंसं पाहून घेऊयात. चला सेशनच्या लिंकला शेअर करून घ्या फटाफट.